पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नवीन विकास आराखडा रद्द करण्यासाठी पाच आमदार खासदार यांनी हजारो नागरिकांसह पिंपरी चिंचवड महापालिकेवर मोर्चा काढला होता भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना आणि काँग्रेस हे सर्व पक्ष विरोधात असताना देखील नवीन विकास आराखड्याबाबत पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आवारामध्ये जनाक्रोश मोर्चा मोठ्या संख्येने आलेला होता या जनाक्रोश मोर्चामध्ये महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे हे सुद्धा असताना ते अर्धा तास महापालिकेच्या आवारात निवेदन देण्यासाठी थांबले होते यावेळी महापालिकेमध्ये आयुक्त किंवा उपायुक्त कोणीही उपस्थित राहिलेले नाही नाही त्यामुळे संविधानात्मक विधानसभा उपाध्यक्ष या पदाचा आयुक्त आणि उपायुक्तांनी अपमान केलेला आहे त्यामुळे पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह उपायुक्त यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार तात्काळ गुन्हा दाखल करून निलंबित करावे अन्यथा स्वाभिमानी आंबेडकरी समाज तीव्र आंदोलन करेल असा इशारा यावेळी देण्यात आला आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर अशोक काकडे यांना देण्यात आले आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले पिंपरीचे आमदार आदरणीय अण्णा साहेब हे संविधानिक पदावर असतानासुद्धा पिंपरी चिंचवडच्या जनतेच्या भावनांना ओळखून स्वतः त्या आंदोलनात सहभागी झाले जनतेच्या जिवाळ्याचा प्रश्न असल्यामुळं सहभागी झाले आणि त्या आंदोलनाकर्त्यांसोबत कर्त्यांसोबत या पिंपरी चिंचवडचे आयुक्त शेखर सिंह व उपायुक्त संबंधितांना निव निवेदन देण्यासाठी अर्धा ते पाऊन तास वाट बघत होते पण तिथला जो मस्तवाल अधिकारी आहे शेखरसिंह नावाचा आयुक्त हा अतिशय गुर्मीनं वागणारा अधिकारी आहे या अधिकाऱ्याला इतकं भान असायला हवं होतं की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या उपाध्यक्ष अण्णा बनसोडेंसारखा ज्येष्ठ आमदार आपल्या इथं आपल्याला निवेदन देण्यासाठी जनतेसोबत आलेला आहे आणि त्यांना आपण रिप्रेझेंट करणं गरजेचं आहे ह्याचं भान ह्या शेखरसिंहना का राहिलं नसावं तर याचं कारण आम्हाला असं वाटतंय की अण्णा बनसोड़ी साहेब हे मागासवर्गीय म्हणजे आंबेडकरी समाजाला नेतृत्व करतात आंबेडकरी समाजाचे नेते आहेत आणि या गोष्टीचा कुठंतरी शेखरसिंह यांनी अभ्यास करून हेतुपुरस्सर नामदार अण्णा बनसोडेंचा अपमान कसा होईल ह्यादृष्टीनं अण्णा बनसोडेसारख्या ज्येष्ठ आमदाराला विधानस स सभेच्या उपाध्यक्षांना अर्धा पाऊण तास वेटिंग करायला होणं व निवेदन स्वीकारायला न येणं हे अतिशय निंदनीय गोष्ट आहे आणि त्यासाठी आज आम्ही स्वाभिमानी आंबेडकरी समाजाच्या सांगली जिल्ह्याच्या वतीनं व अण्णा बनसोडे प्रतिष्ठान सांगली जिल्ह्याच्या वतीनं आज मान्य जिल्हाधिकारी सु सांगली यांना निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये आपण मागणी केलेली आहे की हेतूपुरस्तर अण्णा साहेब हे आंबेडकरी समाजाचे असल्यामुळं त्यांना डावलून त्यांचा हेतुपुरस्सर अवमान केल्यामुळं या सिंह व संबंधित महापालिकेच्या उपायुक्तांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करावा व तात्काळ या शेखर सिंहसारख्या मस्तवाल आयुक्ताला तात्काळ निलंबित करावं अन्यथा येणाऱ्या आठ दिवसामध्ये सांगली जिल्ह्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य असा मोर। मोर्चा व आंदोलन केलं जाणार आहे असा मी जाहीर इशारा देतो जय भीम जय भारत नमोबुद्ध आहे